नमस्कार मित्रांनो, एक म्हण आहे, पहाडों का पानी और जवानी. म्हणजे पहाडामध्ये जसं पाणी थांबत नाही आणि तिथं जे तारुण्य आहे ते देखील सत्कारणी लागत नाही. आत्ता आपण पाहणार आहोत यशवंत सागर जलाशय, म्हणजेच हा समोर ड्रॅगॉनसारखा अस्तव्यस्त पसरलेला उजनी धरणाचा लेटेस्ट अपडेट. तर विषय असा आहे की आज पुण्यामधून जो काही विसर्ग चालू आहे, पुणे जिल्हा संपूर्ण आणि उत्तर भाग आणि मग त्या अनुषंगाने मुळामुठा असतील, तुमच्या उत्तरेची इंद्रायणी असेल, त्याच्यानंतर भीमा किंवा भीमा नदीच्या वाहिन्या असतील. तर हा आशय आपले जे तरुण दर्शक आहेत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आत्ता आपण पाहतो की उजनी धरण जर भरलं तर पुढं काय, तर जे आपले बंद रस्त्यात प्रकल्प आहेत, कृष्णा भीमा स्थिरीकरण असेल किंवा भीमा सीना स्थिरीकरण असेल किंवा अजून भविष्यात काही येऊ घातलेले प्रकल्प असतील, तर तरुणाईला विनंती आहे की मानसिकतेतून जुन्या बाहेर पडा. आपली जी वर्णव्यवस्था होती ते जुन्या काळी जो कोण जे काही समाज जीवनात काम करायचं त्या वि आशयाने विषयाने होती. बारा बलुतेदार असतील, अठरा लुतेदार असतील, मला तर काय ते काय मी त्यात जाती व्यवस्थेत वर्णभेदात मी विश्वास ठेवत नाही, पण एक जगराटीप्रमाणे बोलायची रूढ आहे म्हणून उल्लेख करतो आहे. तर आता याच्या सगळ्याच्या बाहेर पडा. सगळ्यात महत्त्वाचा विचार करा की त्रेपन्न टक्के सेवा क्षेत्र असेल किंवा सत्तेचाळीस टक्के कृषी क्षेत्र असेल, पण ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त रोजगार देणारं क्षेत्र कुठलं? आणि आपल्याला शिक्षणाची आवड होती नव्हती, बरोबर आहे का? पण जी जगायची आवड असते ना त्याच्यासाठी शिक्षणाची गरज नसते. तर या आशयाने आपण नेहमी म्हणायचो की बाबा आरोप प्रत्यारोप नको, पाठपुरावा. पण आज माझं वेगळं आशय आहे की योजना आणि अंमलबजावणी नीट लक्षात घ्या की सरकार कुठलंही असो, आपले जे लोकप्रतिनिधी तिथं वरती विधानसभा, विधान परिषद किंवा लोकसभा, राज्यसभा ह्याच्यामध्ये जे आपले राज्यस्तरीय किंवा केंद्रस्तरीय जनप्रतिनिधी बसलेले असतात, तर ते जनकल्याणाच्या किंवा आपल्या मतदारसंघाच्या एकंदरीतच विकास आणि प्रगतीसाठी ते आग्रही असतात. पण आता अंमलबजावणीचा जो काही आशय आहे त्याच्यामध्ये खोडा घालणारे कोण, तर भ्रष्ट मानसिकता असणारे काही लोकप्रतिनिधी, मोठ्या प्रमाणात ब्युरोक्रसी म्हणजे इम्प्लिमेंटेशनसाठी खाली ग्राउंड लेवलला जो स्थानिक पातळीवरती जो नोकरदार वर्ग आहे किंवा प्रशासकीय व्यवस्था आहे, मग त्याला मी प्रशासन आणि प्राधिकरण म्हणतो. आणि याच्यानंतर आता हे तर प्रकर्षाने जाणवणार, पण गावातला तुमचा विरोधी कार्यकर्ता, तर प्रकरण तुम्हाला वाटतं तेवढं सेकंदाचं मिनटाचं असू शकतं, पण अत्यंत गंभीर आहे. असे काय म्हणतात त्याला, जहारीतले शुक्राचार्य ओळखा. आणि ते मग कुठल्याही जातीचे, धर्माचे, पंथाचे असो, कुठल्याही पक्षाचे असो, फक्त एकच लक्षात ठेवा की ह्यांची मानसिकता ही विकास, प्रगती आणि <clears throat> देशाच्या उन्नतीच्या, राष्ट्र उभारणीच्या विरुद्ध आहे. म्हणजेच हे स्पष्टपणे राष्ट्रद्रोही किंवा देशद्रोही आहेत. जसं आपण अतिरेकी, नक्षलवादी किंवा माओवाद्यांना गुन्हेगार ठरवण्यासाठी आग्रही असतो, तर तसे हे पांढरपोशी म्हणू शकतो मी की बाबा आपल्यामध्येच वावरणारे पण श्वापदाची कातडी पांघरलेले, त्या प्राण्याचा सुद्धा अपमान असेल. हिंदीत म्हण आहे भेडिया म्हणजे लबाड लांडगा, तर असे हे त्या बिचाऱ्या त्या प्राण्याचा सुद्धा अपमान करू वाटत नाही आहे की ह्यांना उपमाच नाही आहे. भ्रष्ट मानसिकतेच्या माणसाला मानवतेचा शत्रूच मानायला पाहिजे. त्याला अगदी देश प्रांत ह्याच्या पलीकडे ते मानवतेचे शत्रू आहेत.
बोल.
हा नाही काही नाही, मैं आठच अजून उमेश फोन आई तो मैं आज फ्लॅट खाली कराने आवणार है ना, तर जाऊ जाऊ तो सामान देने जावा क्यों थारो देखो घणा वेळ गया पर ट्रैफिक में अड़के है।
हां हां ठीक आहे ठीक हां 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 ठीक आहे ठीक आहे, लाईव्ह चालू आहे मारो, ठीक आहे.
हाँ हाँ.
तर लक्षात घ्या, तुम्ही म्हणताल की अचानक असं कसं काय बोलताय तुम्ही. आता हे अवचुकून झालेलं आहे, भूभाग आहेच आहे, कधी कधी हे बेट तयार होत असेल त्या हिशोबाने यांच्याकडं अपडेट आहे. तर महाराष्ट्रात देखील उजनी जलाशयात बेट आहे, इतर आणखीन कुठल्या कुठल्या जलाशयामध्ये आ बेट आहे. आणि उजनी जलाशयाचा जसा आपले दयानंद कोकरे साहेब आणि त्यांच्या मित्रपरिवाराने म्हणजेच उजनी जलाशयाच्या दोन्ही किनाऱ्यावरील गावकऱ्यांनी जसा पाठपुरावा केला आणि एक सांगतो डिटेल गावांची, कुगावपासून इकडं <clears throat> जुने तर पूल आहेतच, टेंभुर्णी करमाळाचा ॲक्सेस असेल किंवा इथं भिगवणजवळचे ॲक्सेस असेल, तर <clears throat> साहेबांचा फार आग्रह होता की मधोमध जर का आपल्याला <clears throat> पर्यायी व्यवस्था मिळाली तर नगर म्हणजेच पश्चिम महाराष्ट्राचं शेवटचं टोक, तर तिथून उर्वरित महाराष्ट्राला म्हणजे खानदेश असेल किंवा विदर्भ असेल किंवा मराठवाड्याचा काही भाग असेल तर ह्याला जवळ करण्याचा एक पर्याय निर्माण होऊ शकतो. आणि हे देखील बेट आहे, लक्षात घ्या. पळसदेवमध्ये बेट म्हणजे कसं की आता इथं दाखवत आहेत भूभागही आहे, जसं की आपण रामेश रामेश्वरमच्या तिथं आपलं सेतू समुद्रम म्हणजे जो आपण रामायणामध्ये म्हणायचो की वानर सेनेनी पूल बांधलेला, तर तसं अगदी खाली जमीन काही परिस्थितीमध्ये पाण्याने वेढवलेली असू शकते किंवा इतर वेळी ती समजा काय म्हणतो दृष्टिक्षेपात असू शकते, म्हणजे काही दिवस पाण्यात असू शकतो तो भू भूभाग आणि इतर वेळी तो उघडा असू शकतो. तर या आशयाने पर्यटनाच्या विषय आशयाने विषयाने मी स्पॉट आउट केलं आहे. मी एवढं कधी किनारा फिरलो नव्हतो, आज योगायोग आहे योजना आणि अंमलबजावणीचा, म्हणून हा आजचा व्हिडिओ करत आहे.
तर शिरसोडी ते कुगाव ह्या जोड दोन किनाऱ्याला जोडणाऱ्या पुलाचं जे काही तांत्रिक अभियांत्रिकीच्या हिशोबाने काय म्हणतो त्याला योजना आणि पाठपुरावा, तर पाठपुराव्याच्या टप्प्याचं काम चालू आहे. ओळखून घ्या आशय काय आहे. हे शिरसोडी आणि इकडं कुगाव बघा कुठं दिसतंय, हे हनुमान मंदिर कुगाव आणि ही शिरसोडी. मग हे इथून ह्या भागापर्यंत इकडं सध्या अभियांत्रिकी म्हणजे काय म्हणू शकतो त्याला आपण, सेतूचं अभियांत्रिकी म्हणजे जे काही त्यांचं टेक तांत्रिक शब्द असतील, म्हणजेच इथून इंदापूरच्या उत्तर भागातून जेऊरच्या पश्चिम भागाच्या ह्या खोबणीला, खोबण म्हणतात त्याला, किंवा समजा शिर ह्याच्यात उत्तर भागाला थोडंसं पलीकडे किनाऱ्याच्या पलीकडे जोडलं जात आहे. आशय ओळखून घ्या, फार छोटे छोटे शब्दप्रयोग आहेत. योजना आणि अंमलबजावणी, तर अंमलबजावणीला खोडा घालणारे, जसं आपण म्हणतो <clears throat> दहशतवाद्यांची राष्ट्रद्रोहाची एक मानसिकता असते, परत तुमच्या माओवाद्याची त्यांच्या न्याय हक्कासाठी, पण काय म्हणतो त्याला देशविघातक कृत्यांची एक मानसिकता असू शकते जर का काही त्यांच्या कृतीतून तसं घडलं तर. आणि नक्षलवादी तर हे देखील सेम की बाबा ह्यांची देखील त्यांच्या मागण्याच्या विरुद्ध काय घडलं तर त्यांना काय म्हणतात त्याला विघातक कृत्य करण्याची म्हणजेच गुन्हे करण्याची एक मानसिकता असते. तर असंच की योजनेची अंमलबजावणी न करणाऱ्यांची देखील ह्याच आशयाने मानसिकता का ठरू नये. आज देशबांधणीसाठी राष्ट्रहितासाठी जर का काही निर्णय घेतले जातात लोकप्रतिनिधींतर्फे आणि त्याला कायद्याची झालर असते, तर ह्याच्यामध्ये खाडा खोडा घालणाऱ्यांची उपमा ह्या तीन वर्गात का करण्यात येऊ नये, अतिरेकी, दहशतवादी किंवा नक्षलवादी करण्यात यावी तरी कमेंटमध्ये लिहा आणि का करण्यात येऊ नये ह्याच्याबद्दल देखील क कमेंटमध्ये लिहा. तक्रारवाडीच्या इथं हा राशीन रोडला एक समजा दुवा आहे उजनीला जोडणारा.
आता इथपर्यंत पाणी पोचलेलं असतं नसतं, पण हा देखील एक पूरक दुवा. त्यानंतर हा रेल्वेचा दुवा. आता काय भूभाग असो अगर रेल्वे असो, आपण फक्त सेतू दुवे शोधत आहे. हा एक पुढचा सेतू दुवा. राशीनला जाताना दोन आणि पूरक लगतचा एक तीन, एक काही युद्धजन्य परिस्थितीमध्ये. मग हे बेट कात्रज आणि खानोट्याच्या मधलं राहिलं असेल. जवळजवळ आपण तीन हे चार हे मागा बघितलं होतं वरचं खानोट्याच्या उत्तरेचं.